पिवड्या, ए पिहू,
हे लागतं, हे लागतं इथं तोंडाला, हे लागतं.
पिवड्या, गाडी चालवती वय? येऊ का बाहेर?
वळवताना तोंडाला लागतं ते.
हा बा बाहेर आले. तर आपा आले बघा आमचं.
हे असं असं वळवताना तिथं तोंडाला हे लागतं.
तुमची गाडी घेऊन जावा की. कोणाची गाडी आपा? होय आपा, कोणाची गाडी आहे?
काय साहेबाची
आता कुठे चालला?
त्याला म्हणा तिथं त्या मॉलपाशी ये म्हणा, तिकडे सामान दुकान आणि म्हणा.
तुम्ही घेऊन या की.
मी चाललोय जत्राला, ते सामान शेगोला जायला लागलं.
कुठल्या आत्यांना घेऊन जावा की मग.
ते नाही नेणार, दुसऱ्या बायाला नेईल पण तिला न्यायचं नाही.
का का व? मी नाही का नाही तुम्हाला काय बोलले? सांगा व्हिडिओत पण.
मी काय म्हणतो, मी पांडूला बघायला गेलतो, मला पैसे नजर पडलं, मी पांडूला फोन केला, पांडू इथं पैसे एवढं कशाला ठेवलं?
हा.
तर ते मला इसरून राहिला असता. मग मी म्हणलं पूजाकडे देऊ का? चालतंय मला द्या, नाही तर सागर यायचा सागरकडे द्या.
अहो नाही, काय झालं माहिती का, त्यांचा फोन ऐका की.
हा हिजी म्हणायची काय कारण होती मला? नाही
नाही, त्यांचा मला फोन आला, मला म्हणले पैसे तिथं मेकअपच्या आरशावर.
मला ते नाही म्हणायचं, हिजी म्हणायची कारण काय होती? तुमचा काय संबंध हात लावायचा म्हणजे माझा काय संबंध नाही का?
अहो ऐका की, ते कशामुळे म्हणलं सांगते की. त्यांनी मला फोन केला, म्हणले पूजा माझे विसरून पैसे राहिले, सागर पैसे दे. मग मी ती मेकअपचा आरसा जे आहे का ते अख्खा उचकला.
ते 600 रुपये मागितलं होतं ना माघारी, 600 देऊन टाक.
कोणी मागितलं तुम्हाला? त्यांनी कुठं मागितलं?
तिने मागितलं ना, दिलं 600 रुपये.
काय बापा, एवढं काही नाहीच आहे रुसायसारखं. तुम्ही रुसलाय उग आपली कपडे फिपडे भरली, बॅग घेतली आणि गेला निघून.
ते माझ्या जीवाला नाही जमत, मी टेन्शन मध्ये काय टाकीवून उडी टाकेल.
आणि रात्रीच फोन लावताय रात्री 11 वाजता.
रात्री मी असते जाणार होतो तिकडं,
द्या बसा. मी ऐकलं ह्यांनी फोन लावला होता रिटर्न तुम्हाला, तेव्हा रात्री ह्यांनी पिक्चर वरनं आलं होतं.
त्याला म्हणावं ती ये म्हणावं
ती गेलाय तिकडं बघू, ती मासाना गेलाय सागर.
कुठं ये ना, आल्यावर मला तिथं ये म्हणा.
आणि त्यांना पण यायचंय की शेगुडला.
तिला नाही नेणार मी, ते बाजारवाली नेणार एखादा,
का हो? हा काय तरच.
पण तिला न्यायचं नाही दरेला.
पिवड्या बघ आपा काय म्हणतात.
जा बाबू, मी आलो. तुला बसा येत नाही बाबू, हे लागतं, हे लागतं,
ह्यांनी मला म्हणतात, ह्यांनी मला म्हणतात आपा तुझ्यामुळं गेले. मी तुम्हाला काय बोलले नाही का नाही आपा?
लागतं, ते
मग सांगा व्हिडिओत पण सगळ्यांना.
लागतं. त्या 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 गाडीवर बस, त्या गाडीवर बस, चल चल, त्या गाडीवर, त्या गाडीवर चल, त्या गाडीवर चल, दरेला
काय म्हणतात का ना शकले
ती गाडी ती चार्जिंग लावा.
जावा एक चक्कर घेऊन या त्यांना.
अरे हे लागतं र तोंडाला वळीव पाणी.
वळवताना दाखव हो. असं असं करतो. ठीक आहे.
कशी हसती पिवड्या.
खाली बस, मांडी घाल.
आयो.
खाली बस, मांडी घाल. उठू नको अजिबात, उठू नको अजिबात, उठ नको. ए गे बस, उठ नका बाबू, तसंच तसंच बस, तसंच बस. मी बसतो तसं.
आपा गेलं, मध्येच बसली पिवड्या. गेलं की कृष्णा आपा घेऊन तिला.
चक्कर मारून आलते.
चक्कर मारून आणतात. आता गेलं का नाही? ए चल घरात, पप्पा मारते. नाही स्वयंपाक करा. कोणाला तिथली माहित नाही हो, आमची लेकरं ना तिथं शाळेला.
मम्मी, मला अंगणवाडी ओमाची.
हा.
मला ओमाची अंगणवाडी.
ए चल, शाळा स्वतःची बुडवली जाते शाळेत. तुझी सहल गेली म्हणून ठेवलंय तुला घरी, नाहीतर नसतं ठेवलं. तर चला आता आतमध्ये जाते. कुठे गेले आत्या? म्हणत नाही तर आपा गेलं.
जाऊ दे की मग. माहिती ना आपण आपल्याला म्हणायचं कुणी नेलं पिशव्या सागर आता नाही तिथं.
सागरला पिशवी आणायला सांगितलं तिथल्या. म्हणलं मी चाललो शिगुडला.
बरं जाय ना कुठं का जाय ना, पण ती पिशव्या तुम्ही नेल्यात ना, तुम्हीच आणायचे मला.
म्हणलं की तुम्हीच घेऊन या.
सकाळी मला म्हणलं मला कोण नाही, मी एकलाच आहे, माझं कोण आहे इथं. मग आता पिशव्या कुठं म्हणायचे.
तुम्ही गेलता ना आपणकडं?
नाही घेतली.
मी आपणला पण व्हिडिओत घेतलं, म्हणलं माझी काही चूक आहे का? नाही ती बोलली मला, तशी का बोलली मला?
काय बोलली हाय ती व्यवस्थित सांगितलं. म्हणलं मुकाट्या कशाला पैसे घ्यायचं, मग तिथं होतं तिथंच राहून द्यायचं, घेतलं तर खरं पुन्हा भांडाय उठताय आम्हाला तुम्ही, आमचं काय चुकतंय विचारा नको म्हणलं घरातलं पैसे इकडं तिकडे गेल्यावर. आणि आपण रुसतो आणि आपण फुगतो आणि आपण निघून जातो या.
आलं का? आलं आलं, मला तर घेऊन आलं तापा. बघ आता आले तापा. तुमचं ऐकले आणखी बोलते. होय वा, तुगला घेऊन आले तापा आता. आला होय कृष्णा म्हणला आपा ओमाच्या घरी गेल्यात, ओमाच्या घरी गेल्यात.
ठेवू.
वा, आता सोडत नाही. बाय पिवड्या, बाय जा.
ओ फॅन तर चालूच आहे. तिथं कोण बसलंय रे? कृष्णा, ए चोरा, चोर बघा आमचा कसा बसलाय कपाटात. तर आप्पा आलेत बघा. आपणला पण व्हिडिओ घेतलं, म्हणलं बोला. तर आत्यांवरतीच रुसलेत बघा आप्पा जास्त करून. काय झाले काय माहित नाही. म्हणले तसं तिने का बोलायचं मला ते. ए चल पिहू रडती का बघ. उठ उठ उठ.
मामाकडे गेली.
हा,
मामाकडे गेली.
तर त्यांची आणि माझी पण भांडणं मिटली बघा. तर आता कशामुळं काय कारण आहे ती मी काही काही सांगणार नाही ब्लॉगमध्ये, त्यांनी सांगितलं तर त्यांच्या ब्लॉगमध्ये. तर बघा ह्याच्यात तर माझी काही चूक नाही. आता मला स्वयंपाक किती करायचं म्हणलं, मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हणले होते मी ब्लॉग बनवणार त्यांच्यासोबत. तर ते आहेत पलीकडे काहीतरी काम करत बसल्यात. तर चला आता मी करते स्वयंपाक किती आणि लेकरं इथे खेळतात. ही चोर बसला इथं खात. हाय बघ पिहू आली, चल. आय का का आपा काय झालं? आपा काय झालं?
हा. काय ना, माझं मन जरा खुसतंय ती.
काय होतंय? हा होय आपा,
काय होईत? चावी दे चावी दे.
ही का रडती? गाडीची कुठे या?
मला काय माहित कुठे.
कुठल्या गाडीत?
आज मग आपण गाडीची चावी सांगितली जा.
कुठली?
हा, आपाच्या गाडीची.
स्कूटी?
स्कूटी नाही, आपणची गाडी कुठली या?
कुठली?
हा ती चाबी जा पप्पांना विचार कोणाकडे. होय वा, गाडीची चावी कुठे आहे आपणच्या? सागरने कुठली गाडी नेली? होय आत्या, गाडी चावी
आपण कशी एक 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 सोडून दोन दोन गाड्या आहेत की ना, अजून तिसरी गाडी कशाला मागतोय आपण? म्हणते त्या कंपनीवाल्याने दोन गाड्या दिल्या कुठे त्या?
या तुम्हीच म्हणा, मला नको तुमच्या भांडणाच्या मध्ये दोघांच्या.
म्हण की रे.
नग कुठे या?
तिथं खुर्ची खाली बघ, स्वतः खाली टाकली.
<laughs> सोप्या खाली कुठल्या व? सोप्या खाली चाबी हाय. बघा त्यांनी चाबी आमच्या कुठं ठेवली.
दे. अरे दे की, खिशात का घातली? आणि कुरकुरे इतकं एकदाच खाणार आहेत का? इतकं नको खाऊ, एक घे काढून. उड्या.
हॅलो.